नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, आज एक महत्त्वाचा विषय आहे आणि महत्त्वाचा असल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल एवढी अपेक्षा करतो. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, विषय असा आहे, पाण्याचं महत्त्व त्यालाच कळतं की ज्याने आपल्या शेतात दोन विहिरी खणल्या परंतु पाणी लागलं नाही. एक नाही दोन. ज्याने आपल्या शेतात एक नव्हे दोन नव्हे तीन तीन बोर खणून सुद्धा त्याच्या शेतात पाणी लागलं नाही, त्याला पाण्याचं महत्त्व कळतंय. तर मित्रांनो, विषय असा आहे, आज मी यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यामध्ये कोहळा या गावच्या सिंचन प्रकल्पावर आहो, जो माझं गाव माझं शिवार येते, माझ्या शिवारात मी येतोय. तर मित्रांनो, विषय असा आहे, या धरणाच्या पाण्याची पातळी ही एकदम कमी झालेली आहे की जे पातळी मे महिन्यात कमी होत असते, जेवढी पातळी मे महिन्यात होत राहत असते ती पातळी आता या फेब्रुवारी महिन्यात झालेली आहे. कारण आम्ही जवळपास 7-8 वर्ष झाले, जवळपास या परिसरातील 4-5 गावचे लोक या धरणाच्या पाण्यापासून शेती करतात. म्हणजे कसं, या धरणाची नीव म्हणजे या धरणाचा उद्घाटन समारंभ 2001 मध्ये तत्कालीन मंत्री बाळासाहेब थोरात आणि तत्कालीन या भागाचे प्रतिनिधी आणि ऊर्जा मंत्री माणिकरावजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या धरणाचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडला होता. तेव्हापासून जवळपास 15 वर्ष त्या हे काम पूर्ण व्हायला लागले आणि तेथून आम्ही जवळपास आता 8-9 वर्षापासून या धरणाच्या पाण्यापासून आम्ही आमच्या शेतीमध्ये वलित करतो. जवळपास इकडे पाहिलं तर पिंपळगाव, अजंती, झोंबाळी, बाळेगाव, धानोरा आणि कोहळा जवळपास 5 गावाचे शेतकरी या धरणाच्या पाण्यापासून आपलं वलित करतात, आपली शेती ही हिरवी करतात. <clears throat> तर मित्रांनो, विषय असा आहे, या धरणाची जी पातळी आहे, जी मे महिन्याच्या एंडिंगला <coughs> एवढी पातळी कमी होत असते, ती फेब्रुवारी महिन्यातच झाली. तर मित्रांनो, याचे कारण आहे तर निश्चितच वलिताचं प्रमाण वाढलेलं आहे, यात काही दुमत नाही. तरी पण आणखी काही कारणं अशी आहेत, त्यापैकी एक महत्त्वाचं कारण असं आहे की मित्रांनो, मीही जे मी बोलतो मीही त्यामधलाच आहे, मी काही त्याच्या वेगळा नाही आहे, कारण माझी शेतीसुद्धा इकडे आहे. तर मित्रांनो, आमची पद्धत काय होऊन बसलेली आहे माहीत आहे का? आम्हाला जर समजा 4-5 तासाची स्प्रिंकलरची सीप लागत असेल किंवा आम्ही काय करतो, आम्हाला जर समजा आजच्या तारखेत आम्हाला अर्धा एकराचं वलित करायचं आहे तर आम्ही अर्धा एकराचं पाणी लावून देतो, घरी जातो, स्प्रिंकलरची सीप लावून देतो, घरी जातो. कारण इथे ॲटो स्विच बसवलेले आहेतच, डिप्या आलेल्या आहेत इलेक्ट्रिक, काही लोकांचे ज्याच्या सर्वांच्या सरासरी काही राहिल्या असतील कदाचित. तर मला सांगा, हा विषय आपला आहे शेतकरी मित्रांचा, पाणी हे आपल्यासाठी आहे. होते काय नेमकं, आपण जर आपल्याला 5 तासाऐवजी जर आपण जर ते पाणी 8-10 तास जोपर्यंत लाईन आहे तोपर्यंत राहिलं तर तो कमीत कमी 50% पाणी हे बेअर्थी वाया जाते, वेस्टेड जाते. आता मला सांगा, इथून कुणाची पाईपलाईन आहे 100 पाईपची आहे, 20 फुटाचे जे पाईप असतात ते 100 पाईपची पाईप, कुणाची 200ची, कुणाची 300 पाईपची, तर कुणाची 400 पाईपची सुद्धा पाईपलाईन आहे. आता मला सांगा, त्या 400 पाईप, 300 पाईप, 200 पाईपच्या तिकडल्या टोकावरून जर लागणाऱ्या पाण्यापैकी 50% पाणी जर वाया गेलं तर ते पाणी काही धरणात वापस येतं निश्चितच येत नाही. ते मग या नाल्यातलं त्या नाल्यात, त्या पांदन रस्त्यातलं त्या पांदन रस्त्यात, इकडलं तिकडे, एवढा रिचवा पाण्याचा वेस्टेज त्या तिकडे होतो. ते एक महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो. पाणी आपल्यासाठी आहे, पाणी आपल्या वापरासाठी, आपलं पाणी आपण किती वापरलं पाहिजे. कारण आम्ही नेहमी राजकारण्यांना शेतकऱ्याच्या संबंधात प्रश्न विचारतो, जाब विचारतो, त्यांना दोष देतो, परंतु आपणही कुठं कमी खोडीचे नाही असं माझं प्रश्न व्यक्तिगत मत आहे. आपण हा कुठंतरी आपला विचार बदलला पाहिजे आणि आपल्या पाण्याचं नियोजन जेवढं आपल्याला लागते तेवढं जर केलं तर या धरणाचं पाणी कधीही कमी पडत नाही. हा 7-8 वर्षाचा अनुभव आहे. आणि एक आणखी एक दुसरं कारण असं आहे की या दिशेला जो ते टोक आहे, त्या टोकाच्या दिशेला तिकडून एक कॅनल गेला आहे, तिकडे अमरावती जिल्ह्याकडे कॅनल गेला आहे समजा, म्हणजे जवळपास जास्त दूर गेला, अजून ते कॅनल चालू झालेलं नाही आहे. परंतु तिकडे काही शेतकरी बिचारे शेती करतात, तर एका शेतकऱ्याचं काम पडलं तर तो फिरकी फिरवते आणि पाणी घेते, दुसऱ्याला काम पडलं तो पाणी घेते. तिकडलंही नियोजन, कारण कॅनल चालू झालेलं नाही. कॅनल चालू झाल्यावर ते व्यवस्थित सर्व शेतकऱ्यांना सारखं पाणी भेटते, परंतु ज्याच्या मनात आलं ते फिरकी फिरून ते एका माणसासाठी जर एवढं मोठं कॅनल चालू झालं तरी तिकडे सुद्धा पाणी वेस्टेड जाते, इकडंही पाणी आपण गमावतो. याच्यात कुणाचंही नुकसान नाही, नुकसान आपलं शेतकऱ्याचं आहे. कारण मित्रांनो, हा विषय नुसता इथल्या पुरताच मर्यादित नाही आहे. जवळपास या परिसरातनी जवळपास इथून 40 किलोमीटर, 35-40 किलोमीटर अंतरावर या परिसरात 40 किलोमीटरच्या मला वाटते 20च्या वर छोटे मोठे धरणं आहेत. हा विषय सर्वच शेतकऱ्यांना लागू पडते. तर मित्रांनो, माझी एकच विनंती आहे, पाणी आपल्या हक्काचं आहे, पाणी आपल्यासाठीच आहे. त्याचा नियोजन, त्या पाण्याचं नियोजन, त्याचा वापर जर आपण योग्य प्रमाणात केला तर आपल्याला पाणी कमी पडत नाही, हेही तेवढंच नक्की आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? जर चांगला वाटला, तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश आप्पा आपली रजा घेतो. धन्यवाद.